अजितदादांच्या मोठ्या हालचाली, जयंत पाटलांच्या बालेकिल्ल्यात लवकरच भूकंप. इस्लामपूर शहरासह वाळवा तालुक्यात लवकरच राजकीय भूकंप पाहायला मिळेल असे भाकीत अजितदादा गटाचे तालुका अध्यक्ष केदार पाटलांनी केलं. त्यामुळे आमदार जयंत पाटलांना कोण धक्का देणार या चर्चेने जोर धरलेला आहे. मनोज जरांगे यांना 24 तास सरकारी सुरक्षा, गुप्तवार्ता विभागाच्या आदेशानंतर निर्णय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सरकारला वेठीस धरणारे आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना आता सरकारी सुरक्षा मिळणार आहे. राज्याच्या गृह विभागाकडून हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. मलाही वाटतं मिलिंद देवरासारख्या नेत्यांनी काँग्रेस सोडावी, राहुल गांधी यांचं मोठं विधान. राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा पश्चिम बंगालमध्ये आहे. यावेळी त्यांनी पक्षातून गेलेल्या नेत्यांवर जोरदार टीका केली आहे. हिमंत बिस्वा शर्मा आणि मिलिंद देवरासारख्या नेत्यांनी पार्टी सोडलीच पाहिजे तसं मला वाटतं. 1.5 वर्षात 24,000 पोलीस भरती, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची कामगिरी. उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गेल्या 1.5 वर्षातील कार्यकाळात 24,000 पोलिसांची पदभरती मार्गी लावली असून अंमली पदार्थ माफियांवरही कठोर कारवाई केली आहे. सरकारी कर्मचारी आणि शिक्षकांसाठी जुनी पेन्शन योजना मान्य. जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी राज्य सरकारने अखेर मान्य केली आहे. जुनी पेन्शन योजना सर्वांना लागू करा या मागणीसाठी मागच्या वर्षी कर्मचारी शिक्षकांनी संप केला होता. अखेर राज्य सरकारने दिलेला शब्द पाळला असून पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय मान्य केलेला आहे. मंत्री पालकमंत्री होण्याची स्वप्ने ते रंगवत आहेत, उद्धव ठाकरे यांची भरत गोगावलेंवर टीका. नॅपकिन फडकवणारे आज मंत्री होणार, उद्या होणार, परवा मंत्री होणार, पालकमंत्री होणार अशी स्वप्ने रंगवत आहेत, अशी टीका शिवसेनेच्या ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आमदार भरत गोगावले यांच्यावर केली आहे. तर नाशिकमधून निवडणूक लढू देणार नाही, राज ठाकरेंचा पदाधिकाऱ्यांना सज्जड दम. पक्षांतर आणि गटबाजीचं ग्रहण सोडवण्यासाठी नाशिकमध्ये आलेल्या राज ठाकरे यांनी भर बैठकीतच पदाधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले. इतकेच नाही तर गटबाजी थांबली नाही तर मी नाशिकमधून निवडणूक लढू देणार नाही असा सज्जड दमही ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना दिलेला आहे. फळ फुलांच्या प्रदर्शनासाठी सत्तार युरोप दौऱ्यावर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या मंत्र्यांनी प्रदेश दौरे टाळावेत अशा सूचना दिल्या असल्या तरी पणन मंत्री अब्दुल सत्तार हे फळ आणि फुलांचे आंतरराष्ट्रीय प्रदर्शन पाहण्यासाठी 11 दिवसांच्या युरोप दौऱ्यावर जाणार आहेत.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.